अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे शिल्पकार दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या पाटील नगरच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वास्तुशांती निमित्ताने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि माजी नगरसेविका हर्षा बडगुजर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महासद संघ सोहळा आयोजित करण्यात आला आहे या सोहळ्याच्या निमित्ताने पाटील नगरच्या राजा शिवछत्रपती क्रीडांगणावर भव्य सर्व धर्मीवध वर नाव नोंदणी आणि परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्याचे उद्घाटन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची चिरंजीव नितीनदा मोरे यांच्या हस्ते करण्यात आला प्रारंभी सुधाकर बडगुजर हर्षा बडगुजर या बडगुजर दाम्पत्यांच्या वतीने नितीनदादा मोरे यांचे पूजन करण्यात आले श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये विश्वात्मक तळमळीतून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते धकाधकीच्या जीवनात या वधूवर नाव नोंदणी आणि परिचय मिळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर यांच्या वतीने सिडको सातपूर यांसह इतर भागातील श्री स्वामी समर्थ सेवेकरांसाठी परमपूज्य गुरुमाऊलींच्या पावन सानिध्यात भव्य महासत्संग सोहळा आयोजित करण्यात आला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने या वधूवर नोंदणी उपक्रमाला सुरुवात झाली यावेळी नितीन दादा मोरे यांनी या, या मेळाव्याची पाहणी केली यानंतर सुधाकर बडगुजर हर्षा बडगुजर यांनी नितीन दादा मोरे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देत स्वागत केले आज पाटील नगर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून वास्तु शांती सोहळ्याच्या निमित्तानं आज एक फार महत्वाचा सत्संग आदरणीय श्री बडगुजर साहेब आणि ताई यांच्या आयोजनाच्या माध्यमातून गुरु गृहमाऊलींच्या उपस्थितीत या पुणे नगरी नाशिकमध्ये होत आहेत या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये सेवा मार्गाचे विविध उपक्रम आज होत आहेत त्यातला प्रामुख्यानं विवाह हो परिचय मिळावा आपल्या आपण थोड्या वेळापूर्वी आपण चर्चा केलेलीच होती कि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सोहळ्याच्या निमित्त वधवर सूचक वधवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं समाजातील सर्व जाती धर्माच्या मुलामुलींची वधवर नोंदणी त्याचबरोबर त्यांना समुपदेशन मार्गदर्शन असं हे कार्य आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं होत आहेत आणि या मेळाव्याच्या निमित्तानं सेवा मार्गातील विविध विभाग उपक्रम सुद्धा त्याची मांडणी करण्यात आलेली आहे मूल्यसंस्कार बालसंस्कार शिशुसंस्कार गर्भसंस्कार विवाह संस्कार आरोग्य आयुर्वेद कृषी पर्यावरण अशा विविध विभागांची सुद्धा मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे तर या मेळाव्याच्या निमित्तानं तळागाळामध्ये हे सर्व संस्कार आणि या सेवा मार्गातील सर्व उपक्रमाच्या माध्यमातून सुसंस्कारित नवी पिढी घडवण्याचं काम परमपूज्य माऊलीच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे तर मेळाव्याच्या निमित्तानं नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात समाजामध्ये या कार्याचा प्रचार प्रसार आणि या उपक्रमांची माहिती आणि हे सर्व उपक्रम तळागाळात पोहोचवण्यात येते श्री स्वामी समर्थ आज पाटील नगर केंद्राचे वास्तुपूजनाचा कार्यक्रम होता आणि त्या संदर्भात सर्वांनी एकत्र येऊन हा सत्संग सोहळा करावा अशी सर्व स्वामी सेवा सेवेकरांची इच्छा होती आणि त्यानुसार निश्चितपणाने आजचा उपक्रम हा आदरणीय नितीन दादांच्या हस्ते या ठिकाणी विवाह सोहळ्याचा स्टॉलचे असतील इतर काही संस्कार असतील त्या सगळ्या स्टॉलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे परंतु संध्याकाळी प्रमुख कार्यक्रम आहे गुरुमाऊलींचा सत्संग सत्संग सोहळा त्या ठिकाणी सहा वाजता सुरू होणार आहे अनेक भक्त या ठिकाणी येतील आणि सत्संगाचा लाभ घेतील एक सुरुवात करावी आध्यात्मिक मार्गाची या परिसरामध्ये अनेक सेवेकरी असताना बऱ्याच वर्षांनंतर हा सत्संग सोहळा होतोय आणि माउलींनी आदेश दिल्यामुळे हा सत्संग सोहळा आम्ही घेतलेला आहे निश्चितपणाने सर्व सेवेकरी या ठिकाणी येतील त्याचा लाभ घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये दरम्यान सिडको सातपूर आणि इतर परिसरातील सेवेकरांची संख्या भक्त भव्य वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला असून संध्याकाळी गुरुमाऊलींच्या भव्य सत्संग महा नागरिक सेवेकरी मोठ्या प्रमाणावर गर्दी करणार आहेत एनसे न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक